पद्मशाली युवक संघटना आणि तुषार जग मित्र परिवाराच्या समाजकार्य, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि वह्या वाटप. पद्मशाली युवक संघटना आणि तुषार जक्का मित्र परिवाराच्या वतीने समाजातील गोरगरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी एक विशेष शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे एकूण पाचशे विद्यार्थ्यांना वह्या आणि शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, चित्राताई कदम, श्रीनिवास कोंडी, सुजित अवघडे, सुशिकला कसपटे, दत्तात्रय बडगंची, अशोक बल्ला आणि पिंटू जक्का यांनी लाभली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कुमार कुडक्याल, विजय निली, पवन गुंडेटी, अंबादास कुडक्याल, श्रीनिवास दासरी, जगदीश वासम, गोविंद राजुल, प्रमोद जक्का, रमेश पुलपाटी, महेश येमुल, श्रीनिवास मुस्कूर आणि विशाल नरोळे यांच्यासह पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्य मिळाल्यामुळे शिक्षणामध्ये प्रगती करण्यासाठी मदत मिळेल. समाजातील होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात ठेवण्याचा आणि त्यांचा शैक्षणिक प्रगतीला प्रोत्साहन देण्याचा उद्देश या कार्यक्रमातून साध्य झाला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्वत्र एकत्र येऊन केलेल्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. पद्मशाली युवक संघटना आणि तुषार जक्का मित्र परिवाराच्या या समाजकार्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा हास्य फुलले.